सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण विक्रीसाठी top quality प्युअर बीटल 10 शेळ्या विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात अतिशय टॉप वन क्वालिटीच्या 10 बीटल शेळ्या विक्रीसाठी आहेत. सर्व शेळ्या ह्या गाभण आहेत. तर जे कोणी शेतकरी किंवा शेळीपालक घेण्यासाठी इच्छुक आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. तसेच अतिशय योग्य रेटमध्ये ह्या शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि सर्व शेळ्या ह्या गॅरंटी लोडेड आहेत. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.